आपल्या लोकांची आपली वाहिनी avd news marathi. प्रत्येक स्त्रीच्या तोंडी असलेलं एकच नाव, रंग क्रिएशन. उल्हासनगर कॅम्प नंबर दोन, गजानन मार्केटमधील हेच ते दालन. गेल्या अनेक वर्षापासून साड्यांची परंपरा आणि ग्राहकांचा विश्वास जपणारं ठिकाण. पैठणी, कांजीवरम, बनारसी, पेशवाई, फॅन्सी व प्रिंटेड साड्यांचा उत्तम दर्जा. सचोटी आणि स्टाईल हीच आमची ओळख. लग्नसराई असो वा खास प्रसंग, साड्या, कुर्ती, घागरे, लग्नाचा बस्ता सगळं काही एकाच छताखाली, तेही होलसेल भावात. फक्त साड्याच नाहीत, shirt piece, pant piece, towel, टोपी, शाल, आहेराचे भरपूर पर्याय. फक्त शंभर रुपयापासून वीस ते पंचवीस हजारपर्यंत. तर मग वाट कसली पाहताय? जाऊन लवकर भेट द्या रंग क्रिएशनला. अंबरनाथमधील शिवसेनेचे माजी नगरसेवक सुरेंद्र यादव यांनी भाजपात प्रवेश केल्यानंतर शिवसेनेचे आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांनी भाजपला थेट इशारा दिला आहे. तुम्ही युतीधर्म पाळणार नसाल तर आमच्याकडेही तुमच्या नगरसेवकांची मोठी यादी तयार आहे, असं किणीकर म्हणाले. सुरेंद्र यादव हे दोन हजार पंधरा साली काँग्रेसच्या तिकिटावर नगरसेवक म्हणून निवडून आले होते. लोकसभा निवडणुकीपूर्वी त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला होता. आता अंबरनाथ पालिकेच्या निवडणुकीच्या तोंडावर भाजपा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत त्यांनी भाजपामध्ये प्रवेश केलाय. मात्र यावरून आता अंबरनाथमध्ये वातावरण तापलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मित्रपक्षातील माजी नगरसेवक किंवा पदाधिकाऱ्यांना एकमेकांच्या पक्षात प्रवेश द्यायचा नाही असं ठरवलं होतं. मात्र भाजपाने सुरेंद्र यादव यांना प्रवेश देत युती धर्माचं उल्लंघन केल्याचा आरोप आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांनी केला आहे. तसंच भाजपा जर युती धर्माचं पालन करणार नसेल तर आमच्याकडेही भाजपाच्या माजी नगरसेवकांची आणि पदाधिकाऱ्यांची मोठी यादी तयार आहे, असा थेट इशारा आमदार किणीकर यांनी दिलाय. त्यामुळे आता भाजपा यावर काय भूमिका घेते हे पाहावं लागणार आहे.
सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, आमचे सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, अजितदादा यांच्या एक युतीचा जो धर्म आहे की मित्रपक्षाचा कोणीही नगरसेवक किंवा पदाधिकारी घ्यायचा नाही, परंतु आज अंबरनाथमध्ये मित्रपक्षानेच आमचा एक वर्षापूर्वी काँग्रेसमधून शिवसेनेमध्ये आलेले नगरसेवक आज त्यांनी प्रवेश करून घेतला. गेल्या वेळेस गेल्या दहा बारा दिवसापूर्वी भाजपचेच चार पाच नगरसेवक आमच्याकडे येत होते. मोठ्या साहेबांनी आणि खासदार साहेबांनी स्वतः येण्यासाठी त्यांना विरोध केला, परंतु आज या ठिकाणी भाजपनेच आमचा एक नगरसेवक घेतल्यामुळे आज युतीधर्म त्यांनी पाळलेला नाही. आमच्याकडे मोठी लिस्ट आहे. ॲक्शनवर रिॲक्शन होऊ शकते.
आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या A V D news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर.